नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता 5वी विषय हिंदी संकलित मूल्यमापन सत्र 2 म्हणजेच द्वितीय सत्र परीक्षा 2025 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. तोंडी परीक्षेसाठी 10 गुण आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक वाक्य में लिखो. गुण 5. हमारा स्वतंत्रता दिवस कब होता है? उत्तर, हमारा स्वतंत्रता दिवस 15 अगस्त को होता है. सेकंड प्रश्न, प्राकृतिक विपदाएं कौन कौन सी है? उत्तर, भूकंप, बाढ़, ज्वालामुखी, सुनामी, तूफान आदि प्राकृतिक विपदाएं हैं. 3, धूप में रखा पौधा हरा क्यों है? उत्तर, धूप में रखा पौधा हरा इसलिए होता है क्योंकि उसे पर्याप्त मात्रा में सूरज की रोशनी मिलती है. 4, किसको सुनते ही सावधान की स्थिति से खड़ा रहे? राष्ट्रगीत सुनते ही सावधान की स्थिति में खड़ा रहे. 5, सप्ताह के नाम लिखो. रविवार, सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. ब, दिए गए अक्षरों में से उचित शब्द बनाकर लिखो. 5 गुणांसाठी प्रश्न आहे. उत्तरे लिहून दिलेली आहेत. कागज, दीपावली, पाठशाला, कान, बंदर. प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ, निम्नलिखित शब्दों के अर्थ लिखो. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. सावधान, चौकस रहना, कोलतार, डामर किंवा तारकोल, विश्राम, आराम, बखान, तारीफ. ब क्वेश्चन, निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. गुण 4. मित्र, दुश्मन, पसंद, नापसंद, सुखी, दुखी, कम, ज़्यादा. क, निम्नलिखित शब्दों के बहुवचन लिखो. एक, एक, पौधा, पौधे, मिठाई, मिठाइयाँ, पुस्तक, पुस्तकें. फ, निम्नलिखित शब्दों के मराठी अर्थ लिखो. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. गरम, गरम, बीज, बी, प्रणाम, अभिवादन, त्योहार, उत्सव. नेक्स्ट क्वेश्चन, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. हा प्रश्न पाहण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. समानार्थी शब्द पहा. 1, वृक्ष, पेड़ किंवा तरु, पुष्प, फूल, सवेरा, सुबह, द्वार, दरवाजा. प्रश्न क्रमांक 4, मेरी पाठशाला इस विषय पर अपने विचार लिखो. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित पहा.
आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, निम्नलिखित विषय पर 5-10 पंक्तियाँ लिखो. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. हा प्रश्न पाहण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय सत्र परीक्षा किंवा संकलित मूल्यमापन सत्र 2 या ऑप्शनमध्ये सर्व पेपर आहेत. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. आता प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 5, अपने देश के सैनिक या विषयावर 5 ते 10 ओळी माहिती लिहायची आहे. येथे माहिती लिहून दिलेली आहे, ती व्यवस्थित पहा. तोंडी परीक्षेसाठी काही प्रश्न शिक्षक विचारू शकतात, त्या प्रश्नांचा इथे नमुना दिलेला आहे, ते प्रश्न पहा. वर्णमाला क्रम से सुनाओ किंवा आपके भाई बहन पर 5-10 वाक्य बोलो. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.